नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने अलीकडेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्याचे सुपुत्र, ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. या उल्लेखनीय कार्याबद्दल धीरज बावडेकर आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये तानाजी कांबळे आणि त्यांची पत्नी आरती कांबळे यांचा शानदार सत्कार करण्यात आला. धीरज बावडेकर यांनी यावेळी तोंड भरून ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते समाजभूषण तानाजी कांबळे यांचे कौतुक करून आपल्या कुटुंबाच्या वतीने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. यावेळी पुष्पगुच्छ तसेच झंझावाती पत्रकारितेसाठी पेन आणि नवी डायरी धीरज बावडेकर यांनी भेट दिली. यावेळी विठाबायो वशिवळेकर, सुषमा बावडेकर, माधुरी बावडेकर, आरती तानाजी कांबळे यांच्यासह कुटुंबातील आबालवृद्ध शालेय विद्यार्थिनी अर्थात आमचे धीरजजी बावडेकर आणि त्यांची पत्नी सुषमा बावडेकर यांच्या या मुलीने आणि कुटुंबातील सदस्याने ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. धीरज बावडेकर यांच्या मुंबईतील सात रस्ता येथील निवासस्थानी झालेला हा कार्यक्रम आणि धीरज बावडेकर यांनी केलेलं कौतुक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
सर्व सर्वप्रथम सर्वांचे मी स्वागत करतो आहे आणि आज अचानक तुम्हा सर्वांना मी इथे बोलवलं आहे माझ्या घरी. तर तुम्हाला सर्वांना वाटत असेल मी का बोलवलं, तर कारण तर पण तसंच आहे.
आज अचानक आपले सर्वांचे लाडके म्हणजे आयुष्यमान तानाजी भोमकर, ज्याने आपली उभी हयात पत्रकारितेसाठी आणि समाजासाठी आंबेडकर चळवळीसाठी वाहिले, ते आपले सर्वांचे लाडके असे आमचे आदरणीय तानाजी कांबळे, म्हणजे माझ्या बायकोचे मामा लागतात ते नात्याने, त्यांची बहीण पण आहे इथे आज आणि त्याने अचानक भेट दिली आपल्या म्हणजे माझ्या घराला आज अचानक त्याने भेट दिली, तर त्याबद्दल त्यांचं इथे आभार. आणि मला सांगताना अतिशय अतिशय आनंद होतो की म्हणजे महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण असा पुरस्कार, मला वाटतं हा पुरस्कार प्रथमच त्याला भेटला असेल आणि अशा या मोठ्या भूषण पुरस्काराने त्यांना खुद्द मुख्यमंत्री आयुष्यमान देवेंद्र फडणवीस आणि आयुष्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या हस्ते हा पुरस्कार भेटला म्हणजे फारच मोठी गोष्ट आहे.
एकनाथ
आणि त्यांचं आपण म्हणजे आपण एक सामाजिक तसंच आपण एक कौटुंबिक म्हणून आपण आज त्यांचं कौतुक इथे करायचं असं मला वाटतं. आणि त्यांच्या मिसेस पण आज इथे आल्या आहेत, ते पण म्हणजे फार आनंदाची गोष्ट आहे. तरी आम्हा सर्व कुटुंबियांचे त्यांचं कौतुक करताना मी म्हणतोय एक छोटंसं फुलगुच्छ आम्ही आणलंय आमच्या प्रे त्यांच्या आम्हाला त्यांच्याबद्दल असलेल्या प्रेमाखातर. किंवा घेऊन येणार हा दोघीने दोघांना
हो मामी पण होते.
तिकडे जागा तू पाहिजे हात दिसायला नको.
नाही हिच्या हस्ते इकडे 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 अरे इकडे
मला नेऊ नको, मला नेऊ नको,
नाही किंवा
अरे मला नको, भूतास नेतस
इथं उभी राहा. ए बा, ए आरती उभी राहा.
असं नाही.
ए ए हा उभी राहा.
केस सुद्धा बांधलेले नाहीत माझे.
ए उभी राहा. ए तू पण उभी राहा. तू पण उभी राहा.
तर आमच्या सासूबाई तसेच तानाजी कांबळे यांच्या
आई दिसतंय.
सासूबाई
त्या तानाजी कांबळे यांच्या भगिनी, मोठ्या भगिनी यांच्या हस्ते खरंच आज त्यांच्या दोघा उभयतांचं इथे आज कौतुक करावंसं इथे वाटतंय. आणि हे छोटंसं प्रेमाचं प्रतीक त्यांच्या हस्ते मी देण्यात
आहे
ए
विनंती करतोय.
तुम्ही हात लावा,
ए बा- ए माधुरी ये ना इकडे.
अहो तुम्ही या पुढे या ना.
माधुरी.
ये ये उभी राहा.
अरे त्या छोट्याला पण घ्या.
येतील सगळे.
पूनम ये, पूनम.
हां.
मामी जा, मामी जा.
आता आता तुम्ही सगळे या बाजूला या. या अरे या फोटो मध्ये या.
मामी
जा जा लवकर.
आता आम्ही जाऊया, ती येऊ
समीर समीर दाखव.
नाही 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 या या ना तुम्ही पण या ना.
किती त्यांना पण माधुरी.
नाही ये ये ग ये,
ए ताई ये.
इथे अशी या साईडला.
काय पाठी नाही राहायचं.
Camera camera
ए सगळ्यांना घ्या रे. जवळ जवळ टच व्हा.
camera.
चला ये.
मुंडे नाही घेतला.
व्हिडिओ.
बर.
इकडे सगळ्यांना घे आणि या कॅमेऱ्यावाल्यांना पण घे.
हां हां, सगळे झाले. टी व्ही.
कॅमेऱ्यावाली पण नको ग.
बरं, एक ह्या
मामा, कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन.
मला वाटतं हे दोघी दोघी बहिणींनी तुम्ही ना मामाने मा- मामीचा आहे ना तोंड गोडा गोड करावा असं मला वाटतं. तर दोघींच्या हस्ते. माधुरी ये.
ए बायो.
माधुरी.
बायो.
अरे ये.
ए माधुरी.
हे लागणार आहे हात.
ऐक ना.
हा, हे शूटिंग चालू आहे. अरे इथे या ना, ये बाई, ये ना, ये ना.
जा ना लेट आता.
हा.
आहे बरोबर मामाला.
नाही नाही, तुझ्या तुझ्या हातात पाहिजे.
भाजी आणि भरवलेलं.
हा.
मामीला मामी बरोबर.
तू बरोबर.
ते सांगतो तुम्ही.
तुझ्या ब- आता तू
नाही का कोण बघतो?
हम्म.
काढला काढला.
पुन्हा एकदा तुझं अभिनंदन.
या पोरांना वाहून
मामी तुझा पण.
झालं?
हम्म. हे धरा. नाही, तुम्ही धरा. अरे तुम्ही हात लावा, हात लावा.
हात लावा.
सर्व बाजूला.
यांचा काढ, यांचा काढ.
सर्व तुमचा काढायचा का?
फोटो तुम्ही काढा ना,
थांब ना, मी काढतो फोटो, थांब. अजून मला बोलायचं आहे.
बस बस बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
सर्वरी त्या साईडला जा.
ये ले, जा त्या मामांबरोबर काढ.
काय बाई,
आई.
पाणी
बरोबर.
दोन मिनिट फक्त, दोन मिनिट
पानं पानं आईला बसले.
बोलतोय मी. अजून मला एक व्हिडिओ, छोटासा शॉर्ट व्हिडिओ बनवा.
डन.
झालं?
आता तू जा दोघं जण.
बरं, हे व्हिडिओ शूट करा.
कॉंग्रॅच्युलेशन बाबा.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे
ए चलो. आई, फोन दे ना.
हां.
इकडे मला वाटतं एका पत्रकार, एक पत्रकार असतो ना, त्याच्यासाठी पेन आणि लिखाणाचं साहित्य याच्यापेक्षा मोठं काही असू शकत नाही.
अरे, मला फोन दे. ते काढा बॅग मधून काढा ना, काढा ते.
आणि या भावनेने आम्ही छोटीशी, आम्ही दोघा उभयतांनी ही त्यांच्यासाठी भेट आणली आहे. समाजासाठी आणि सामाजिक कार्यासाठी तुमचं लेखन असंच सदैव सदैव टिकून राहो ही आम्ही बुद्धाच्या प्रार्थना
हात लावा.
शर्वरी मला फोन देत नाही बघ.
करतो.
त्याच्यापेक्षा माझा मोठा भाऊ व्हावा.
हम्म.
काय
ठीक आहे, लावा.
बसा, चला, धन्यवाद. आणि मला परत एकदा माफ करा, मला आहे ना कळलेलं तुमच्या ह्याचा, पण
हे जाऊ दे.
तुला फोन दे.
अनफॉर्च्युनेटली ना मी तेव्हा ऑफिसच्या कार्यक्रमामुळे ट्रॅव्हल करत होतो मी.
ते असं इथे ना, हे इथं इथं उभे.
मामी.
सर्व बाजू.
हा संपूर्ण कार्यक्रम केल्याबद्दल धीरज बावडेकर यांचे ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यांनी आभार व्यक्त केले आहेत.